जय हरी. आज आपण ताल चौताल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ताल चौताल 12 मात्रेचा ताल आहे. खंड 6 आहेत, प्रत्येकी 2 मात्रेचे. टाळी 1 5 9 11 मात्रेवर आहे आणि खाली 3 7 वर आहे. तालाचे बोल धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण असे आहेत. हा ताल ध्रुपद गीताबरोबर वाजवला जातो आणि हा पखवाज या वाद्यावर वाजवला जातो. त्याला खुला बाज असं म्हटलं जातं. बाज म्हणजे वाजवण्याची पद्धत, खुला बाज. हा ताल हातावर देताना टाळी आपण पहिले अंकाच्या साहाय्याने मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. यावर आपण आता तालाचे बोल म्हणू. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. आता माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता तीट क ता ग दी गण. धा धा दिन ता धा दिन ता पीट क ता ग दी ग धा धा दिन ता पीट धा दिन ता पीट क ता ग दी ग धा धा दिन ता पीट धा दिन ता पीट क ता ग दी ग.
अशा प्रकारे जर आपण ताल चौताल हातावर दिला तर सहज जमेल. आणि इतर ताल बघण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये इतर व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, तर त्यावरून आपण इतर ताल सुद्धा बघू शकतात. रामकृष्ण हरी.